आवरतो, तू पण आवर.
ए ईशान, माझं चार्जर बघितलंय का?
नाही बघितलं मी.
ए, मला माझं चार्जर पाहिजे. अरे मला बाहेर जायचं, चार्जर दे माझं.
अरे सापडलं माझी पॅन्ट कुठे ठेवली तू?
नाही बघितलं. चार्जर कुठे आहे माझं?
कपडे कुठे ठेवले माझे?
चार्जर दे ना मला.
अरे सापडा.
ए, मला मला चार्जर पाहिजे, नाही तुम्ही लय मारेल.
अरे तिथेच असेल पाय ना तू.
लय मारेल, मला माहित नाही.
असं काय करतो? नीट पाय, नीट पाय.
ते माझं नाही आहे चार्जर. ए, माझा चार्जर पाहिलं का?
अरे यार, शांत बसा ना, काय गोंधळ लावला? सकाळी सकाळी?
अरे चार्जर पाहिलं का तू माझं? मला चार्जर, मला
नाही बघला मी. अरे नाही पाहिलं मी तुझं चार्जर.
हॅलो, हां बोलो मग. अरे आलो आलो, निघालो निघालो निघालो, आलोच आलोच आलोच.
होतो जवळच आहे सदाशिव पेठेत, पेरू गेटच्या अलीकडे आहे ब्रोकरेज.
ठेवतो माझ्या इथं जर कोणी असेल तर मग आपण तिघे.
तिघे जाऊ शकतो आपण.
ए अरे सॉरी बॉईज, चहा सांगितलास का तू?
अरे हो.
धन्यवाद.
काय यार, तुला रोजच एवढा उशीर होतोय?
अरे केवढी पोरं आहेत रूम वरती, सकाळी आवरूनही नाही होत, एवढी किट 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 किट.
अरे एवढं काय त्याच्यात, यायचं लवकर.
एवढं काय काय येऊन बघ कधीतरी, आवरून होतंय का वेळेवरती.
अरे मग एवढा त्रास होत असेल तर नवीन फ्लॅट बघ की, आम्ही तसंही बघतोच आहे. तर आमच्यात हो, आमच्यात येऊ शकशील.
तुम्ही बघताय होय?
बघतोच आहे.
कोण कोण आहे सोबत?
आपण तिघेच आहो- आहोत आणि पंधरा हजार साधारण भाडं आहे त्याचं.
ही फ्लॅट सोडायची वेळ आलीच आहे आता जरा, असं वाटतंय. कुठल्या एरिया आणि कुठल्या एरियात बघताय?
इथेच सदाशिव पेठेत आहे, आपल्या अभ्यासिकेच्या जवळच आहे.
अरे वा,
मला तर तो बेटर ऑप्शन वाटतो बघ.
चालेल चालेल. काय आता
तू बघ विचार करून ठरव काय असेल तुझं डिसिजन.
चालेल चालेल, नक्की विचार करतो जरा.
सांग तसं.
ओके.
एक मिनिट मला हे जरा आलो.
काय यार, आला आणि चाललाय लगेच. याचं नेहमीच असं आहे.
हा त्या बोल, कशी आहेस?
मी मजेत, तू कसा आहेस?
मी पण मजेत. छान चाललाय अभ्यास आता. काय अमेय दादाचं कसं चाललंय?
अरे तेच सांगायला फोन केला. तुझ्या अमेय दादाला नोकरी लागली बरं का. चांगलं दहा लाखाचं पॅकेज आहे. आता तुझं काय? तू खरंच चांगला करतोयस ना अभ्यास? तिसरा तरी निघेल का?
हो आता करतोय करतोय अभ्यास चांगलाच करतोय. बरं ठीक आहे, ऐक, मी अभ्यासिकेला आलोय, अभ्यास करायचा आहे आता, करतो तुला नंतर फोन जरा. हां नमस्कार काका.
अरे महिना झाला उलटून, घरभाडं आलं नाही तुमचं.
हो काका, या दोन तीन दिवसात नक्की पाठवतो.
अरे तर दे लवकर.
हो चालेल काका, नक्की या दोन तीन दिवसात पाठवतो.
जेवायला चाललो, येतोस का?
अरे चला.
चल. तरी काय, कसं चाललाय अभ्यास?
आजकाल छान चाललाय आता. पेपर जवळ आलेत ना, पेसअप केलाय जरा. तुझं काय सीन, जेवणानंतर काय करणार आहेस?
जेवण झाल्यानंतर <clears throat> कामावर जायचं.
अरे तुझ्या जी एसच्या नोट्स होत्या ना, माझ्या अर्ध्या वाचून झाल्यात, अर्ध्या राहिल्यात. जेवण झाल्यावर देशील का एकदा?
चालेल, पण त्या रूमवरती आहेत, तिकडे जावं लागेल.
चालेल, काय हरकत नाही. जेवण झालं की मग घेऊन येऊयात.
चालेल. अरे बॅडमिंटन खेळायला जातोस की नाही आजकाल?
कुठे बॅडमिंटन, अभ्यासाचा लय लोड वाढला, पोरं नाटकं करतात.
का रे? लोड कमी करायलाच बॅडमिंटन जरा खेळत जा अधून मधून.
आणि आजकाल वेळ तसा फार कमी मिळतो आणि आता परीक्षा पण जवळ आल्याच आहेत.
बर बरोबर. अच्छा.
त्यामुळं मुलं काय असं फार इंटरेस्ट घेत नाही एवढं.
बर.
आज उशीर झाला, तुझं ऑफिस किती वाजता असतं?
हो, असतो जरा.
वेळ झाला जरा ना,
उशीर झालाय, लवकर निघायला लागेल.
लवकर नोट्स द्या आणि निघूयात मला.
हो.
शुभम, एवढ्याशा खोलीत तुम्ही तीन लोक राहता का रे?
हो.
खतरनाक. कसं काय मॅनेज करता?
त्यात काय मॅनेज करायचंय, चल.
हॅलो, हां बोला बाबा, काय झालं जेवण?
हो, आमचं झालं जेवण. तू जेवलास का?
अं, नाही अजून, जरा वेळाने जाईल मेसला.
का रे, इतका उशीर केलास? लवकर जेवत जा की.
अहो आजकाल जरा अभ्यास वाढलाय, अभ्यास करत बसलो होतो, जरा वेळात जाईन मेसला नक्की. बाकी तुमचं काय चाललंय?
अरे तेच सांगायला फोन केला. परवा तुझ्या ताईला बघायला आले होते ना, ते स्थळ ठरलं बरं का.
हम्म. अरे वा, क्या बात आहे, अभिनंदन अभिनंदन. ताईला अभिनंदन सांगा.
हो ना, आता लग्नाची तयारी सुरू करायला लागेल. घराला रंग द्यायला लागेल. परत देणी घेणी आहेत, बराच खर्च आहे. अरे हा खर्चावरून आठवलं, या महिन्यात तुला किती पैसे पाठवू?
नाही बाबा नाही, अं, या महिन्यात नाही पैसे लागणार मला फार.
नक्की आहेत ना?
हो हो, माझ्याकडे आहेत पैसे आता. चालेल चालेल बाबा, अं, मी ठेवतो फोन आता, मला जेवायला जायचं आहे. मी नंतर करतो फोन तुम्हाला.
बरं बरं ठीक आहे, जेवून घे, नंतर बोलू.
अरे दे लवकर.
हो ना, आता लग्नाची तयारी सुरू करायला लागेल, घराला रंग द्यायला लागेल.
चांगलं दहा लाखाचं पॅकेज आहे.
अरे हा खर्चावरून आठवलं, या महिन्यात तुला किती पैसे पडले?
कधी येणार?
तुझ्या अमेय दादाला नोकरी लागली बरं का.
ते स्थळ ठरलं बरं का?
त्यात काय मॅनेज करायचं?
I manage.